संक्रांत स्पेशल आज आपण भोगीची भाजी तयार करणार आहे. भोगीची भाजी तयार करताना ती ग्रेव्हीदार आणि मसालेदार भोगीची भाजी, त्याचबरोबर तीळ लावून तयार केलेली आज आपण बाजरीची भाकरीही तयार करणार आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapna's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. भोगीची भाजी तयार करण्यासाठी आपण जे साहित्य घेतले ना, त्या साहित्यामध्ये आपण ऊस सालून कट करून घेतलेला आहे, त्याचे बारीक बारीक असे तुकडे केलेले आहेत. गाजर ही आपण सालून कट करून घेतलेला आहे. घेवडा, वाटाणा, बीन्स, हरभरा, शेवग्याच्या शेंगा, फ्लावर, शेंगदाणे, तीळ आणि वांगी घेतलेली आहेत. वांगी आता आपण चिरून घेणार आहे. आणि तुम्हाला बारा भाज्यामध्ये इथं हुरडा, बोरं, चंदन बटव्याची भाजीही घालता येणार आहे, परंतु माझ्याकडे जेवढ्या भाज्या उपलब्ध आहेत ना मी तेवढ्याच घेतलेल्या आहेत. आता त्याच्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे. वाटणासाठी आपण जे साहित्य घेतलं आहे ना त्या साहित्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी चिरून घेतला, तो भाजून त्यामध्ये खसखसही भाजून घेतलेली आहे. आणि आपण इथं बघा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे मसाल्यामध्ये आणि दोन मिरी आणि दोन लवंग घेतलेली आहे. आणि जी फोडणी घालतोय ना त्यामध्ये आपण तमालपत्र वापरणार आहे. खोबऱ्याचा किस, लसूण, जिरं, तीळ, मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथं आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला ह्याचं वाटण तयार करायचं आहे भाजीला लागणारं. सर्व साहित्य आपण ना मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. झाकण लावून आपल्याला मिक्सरवरती ते बारीक असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक अशी आपण त्याची पेस्ट तयार करून घेतली जी आपण भाजीमध्ये घालणार आहे. भाजी तयार करण्यासाठी इकडं आपण गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण एक पळी एवढं तेल ओतलं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरी आणि तमालपत्र घालून घेतलेलं आहे. थोडासा कढीपत्ता, थोडीशी हळद आणि थोडासा हिंग घालून घेतलेला आहे. लाल मिरची पावडर, घरचा मसाला आपण एक चमचा एवढा घातलेला आहे आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये आपण वाटण घालून घेतलं. वाटण आता ना मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण मसाल्यामध्ये मिक्स झाल्यानंतर मग आपण इथं गॅसची फ्लेम फुल करून ना चांगलं ना मसाल्याला ना तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेणार आहे. जेवढा तुम्ही मसाला भाजीचा चांगला भाजून घेचाल ना तेवढी भाजी चांगली होते. त्यामुळे आपल्याला इथं ना चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. अगदी आपण ना दोन ते तीन मिनिट चांगला मसाला बघा भाजून घेतलेला आहे. मसाल्याला पण छान असं आता तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण भाज्या घालून घेऊया.
इथं आपण सर्व भाज्यांना भाज्या आता आपण मसाल्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. मसाल्यामध्ये घातल्यानंतर भाज्या आपल्याला पळीने त्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. पळीने आपण भाज्या मात्र मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, मसाला ना भाजीला लागला जातो आणि भाजी चवीला छान लागली जाते. त्यामुळे आपण मसाल्यामध्ये चांगल्या भाज्या मिक्स करून घेतल्या. नंतर मग त्याच्यामध्ये इथं आपण एक ग्लास एवढं कडकडीत असं गरम करून घेतलेलं पाणी घालून घेतलं. गरमच पाणी भाजीला घालायचं, त्यामुळे भाजी चांगली मिळून पण येते आणि चवीला पण चांगली लागते. त्यामुळे त्यामध्ये आपण गरमच पाणी घालून घेतलेलं आहे. चमच्याने आता आपण भाजी चांगली मिक्स करून घेतली. नंतर पाणी घातल्यानंतर सुद्धा आपण भाजी मिक्स केलेली आहे. नंतर आता आपण गॅसची फ्लेम फुल करून ना भाजी उकळून घेणार आहे. भाजी उकळल्यानंतर मगच आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला आतल्या भाज्यांना चांगल्या शिजू द्यायच्या आहेत. त्यासाठी इथं आपण आता गॅसची फ्लेम लो ठेवणार आहे आणि लो फ्लेमवरती आपण भाज्या शिजवून घेणार आहे. भाजीला उकळी आल्यानंतर बघा इथं आता आपण शेंगदाण्याचा कूट ना दोन चमचे एवढा घालून घेणार आहे. भाजी उकळल्यानंतरच आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता आता इथं भाजी ही छान अशी शिजलेली आहे. आता आपण चेक करूया. वांग पण बघा छान असं शिजलेलं आहे आणि आपण शेंगही आता आपण चेक करूया. शेंग पण चांगली शिजलेली आहेत. तयार झालेली आहे आपली भोगीची भाजी. मस्त अगदी आपण ग्रेव्हीदार अशी तयार करून घेतलेली आहे. जर तुम्हाला ह्या ठिकाणी रस्सा भाजी आवडत असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही जास्तीचं पाणी घालून घ्या. आता आपण ना ह्याच्याबरोबर बाजरीची भाकरी तयार करणार आहे. बाजरीची भाकरी तयार करण्यासाठी इकडं आपण परातीमध्ये ना पहिल्यांदा पीठ चाळून घेऊया. त्यामध्ये थोडंसं चिमटभर असं मीठ घालून घ्यायचं, त्यामुळे बाजरीच्या भाकरीला ना चव छान येते. त्यामुळे त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ना पीठ मळून घ्यायचं आहे. इथं बघा आपण थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घेणार आहे. पीठ जास्तही बाजरीच्या भाकरीचं पातळ मळायचं नाही. इथं बघू शकता आपण अशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळल्यानंतरही हाताने चांगलं त्याला मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही चांगलं मळून घेत चाल ना तेवढी बाजरीची भाकरी चवीला चांगली लागते. नंतर मग त्याच्यावरती आपण तीळ घालून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडनी पण आपण इकडं तीळ घालून घेणार आहे. अशी तिळाची भाकरी ना भोगीच्या भाजीसंग खाल्ली जाते, त्यामुळे आपण त्याच्यावरती तीळ लावून घेतलेला आहे. परातीमध्ये आपण थोडंसं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता आपण बाजरीची भाकरी ना तयार करून घेणार आहे. पहिल्यांदा ना मी एका हाताने तयार करणार आहे, नंतर आपल्याला दोन्ही हाताने बाजरीची भाकरी तयार करून घ्यायची आहे. इथं बघू शकता आपण दोन्ही हाताने ही बाजरीची भाकरी तयार करून घेतली. तयार केलेली भाकरी आता आपण तव्यामध्ये घालून घेणार आहे. तवा इकडं आपण गरम करून घेतलेला आहे, चांगलं गरम करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण भाकरी घालून घ्यायची. नंतर भाकरीला ना वरच्या साईडला असं थोडंसं बघा पाणी लावून घ्यायचं, पण गॅसची फ्लेम इथं फुलच ठेवायची.
पाणी लावून घ्यायचं. एक अर्धा मिनिट ना तसंच एका साईडनी पाणी लावल्यावरती तशीच ठेवायची भाकरी. नंतर चमच्याने आपल्याला भाकरीना पूर्णपणे अशी मोकळी करायची आणि नंतरच मग ती पलटावून घ्यायची. पलटल्यानंतर आता आपण काय करणार आहे, लो फ्लेमवरती ना एक मिनिट एवढी भाकरी भाजून घेणार आहे. लो फ्लेमवरतीच घ्यायची, त्यामुळे भाकरी चांगली पचल्या जाते. आणि नंतर दोन मिनिट एवढी फुल फ्लेम करायची. फुल फ्लेम करून इथं आता आपण भाकरी चांगली भाजून घेतलेली आहे. अशी भाकरी चांगली भाजू द्यायची आणि नंतर आता आपण इथं ना गॅसच्या शेगडीवरती भाजून घेणार आहे. ह्या ठिकाणी जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही तव्यामध्ये भाजली तरी चालेल, परंतु माझ्याकडे जर्मलचा तवा असल्यामुळे मी गॅसच्या शेगडीवरती भाजून घेतलेली आहे भाकरी. भाकरी ही आपण तयार करून घेतली. ताटामध्ये आपण बाजरीची भाकरी, सॅलेडमध्ये मी मुळा घेतलेला आहे आणि इथं आपली भोगीची भाजी ही तयार झालेली आहे. मस्त अगदी आपण ग्रेव्हीदार अशी भोगीची भाजी ही तयार करून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.